Hey hello guys, welcome back to my YouTube channel. तर बरेच दिवस झाले यूट्यूबला व्लॉग नाही अपलोड केला. आज विचार केला की व्लॉग बनवूया. तर आज आहे हॉलिडे आणि अचानक प्लान बनला बँगलोर ॲक्वेरियमला जाण्याचा. आणि आज सरप्रायझिंगली रोडला ट्राफिक कमी आहे. आणि हां, तुम्हालाही माहिती आहे, ट्राफिक कमी असेल तर स्कूटी राईड म्हणजे एक थेरपीच असते. ट्राफिक नसल्यामुळे डिस्टन्सही कमी वाटतोय आणि एक्साइटमेंटही हळूहळू खूप वाढते. फायनली आम्ही पोचलेलो आहे ॲक्वेरियमला आणि स्कूटी राईड इतकी स्मूथ होती की वाटलं आत पण तसंच शांत असेल. पण गेटजवळ थोडी गर्दी दिसते. इथे आता तिकीट लाईन पण लागलेली आहे. लाईन फार मोठी नाही, पण पेशन्स टेस्ट घ्यायला पुरेशी आहे. चला, आता फायनली तिकीट भेटले आहे. गाईज, तिकीट प्राईज इतकी रिझनेबल आहे की वाटलं okay, I can afford peace today. आणि आत गेल्यावर सायलेन्स इतकी आहे जसं एक्झाम हॉलमध्ये चुकून व्लॉग शूट करत आहे. हे बघा, खूप सारे कलरफुल फिश. मी तर फर्स्ट टाईमच बघते आहे. हे फिश इतके ग्रेसफुल आहे, मी चालते त्यापेक्षा हे चांगले पोज देत आहेत. गाईज, ऑनेस्टली सांगते, हे फिश इतके ग्लोईंग आहेत की माझा स्किन केअर रुटीन युजलेस वाटतोय त्यांच्यापुढे. काही टँक्स बघितल्यावर खरंच वाटतं हे बँगलोरमध्ये ॲक्वेरियम आहे की थेट समुद्राच्या आत आलोय. फिश पाण्यात इतक्या स्मूथली फिरतायत की डेकोरेशन अजूनच रिअलिस्टिक वाटतं. बॅकग्राऊंड इतकं परफेक्ट आहे की फिश जास्त हायलाईट होतात. ऑनेस्टली सांगायचं तर हा डेकोरेशन पार्ट ॲक्वेरियम एक्सपिरियन्स अजून स्पेशल बनवतो. स्मॉल स्पेस असूनसुद्धा समुद्रासारखी फिलिंग देणं हेच इथलं हायलाईट आहे. <laughs> आता काही मासे इतके सिरियस आहे इथे की जसं UPSC एक्झामची तयारी करत असावा. बघा, आपणही आपल्या लाईफमध्ये UPSCची एक्झामची तयारी करताना एवढे सिरियस नसतो, <laughs> एवढे इथे हे मासे सिरियस दिसत आहेत. बघा आता हाच मासा <laughs> काही का असेना, पण खूप छान वाटलं. हे कलरफुल मासे बघूनही खूप छान वाटलं. तर गाईज, बँगलोर ॲक्वेरियम स्मॉल आहे पण मज्जा फुल आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नसेल आवडला तरी लाईक करा, सबस्क्राईब करा, नाहीतर हा मासा तुमच्या ड्रीममध्ये येईल आणि तुमची झोप मोड करेल. Tata, bye bye.